सरपंच मंगेश साबळे या युवा सरपंचाच्या आंदोलन करण्याच्या स्टाईलमुळे ते सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय आहेत. त्यांना संभाजीनगर जिल्हाच काय पण महाराष्ट्रातला प्रत्येक युवा जो सोशल मीडियावरती सक्रिय आहे तो ओळखतो. मंगेश साबळे जिल्हा परिषद निवडणुकीला संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री तालुक्यातल्या वडोद बाजारमधून उभा राहिले. मंगेश साबळेंविषयी वातावरण होतं, ते निवडून येतील याची प्रत्येकाला खात्री होती. सोशल मीडियावरती त्यांच्या समर्थनार्थ अनेक पोस्ट पडत होत्या आणि त्यांना वाढता पाठिंबा प्रचंड होता. मतदान झालं आणि त्यानंतर जेव्हा मतमोजणीची प्रक्रिया सुरू झाली तेव्हा तरुणांचा हा म्हणजे मंगेश साबळेंना मानणाऱ्या तरुणांचा उत्साह हा आणखी वाढत होता. कारण सुरुवातीच्या काही फेऱ्यांमध्ये मंगेश साबळे हे लीडवर होते. मंगेश साबळे यांचं लीड साधारण दोन हजारच्या वर गेलं, कधी ते बावीसशेपर्यंत होतं. पण जेव्हा भाजपला मानणाऱ्या म्हणजे त्यांच्या विरोधात भाजपचे उमेदवार होते, जेव्हा त्यांच्या विरोधी पक्षाला मानणाऱ्या मतदारांच्या भागातली ही मतमोजणी, त्या त्या गावातली मतमोजणी सुरू झाली तेव्हा मंगेश साबळे यांचं जे लीड तुटलं ते कधी दोन हजारच्या खाली आलं, नंतर पंधराशेच्याही खाली आलं, हजारच्याही खाली आलं आणि शेवटच्या फेरीपर्यंत निकाल येता येता मंगेश साबळे यांचा साधारण आठशे मतांनी पराभव झाला. मंगेश साबळे यांचा हा छोटासा पराभव असला तरी सोशल मीडियावर त्यांच्या मानणाऱ्या म्हणजे त्यांना मानणाऱ्या समर्थकांना हा मनाला चटका लावणारा पराभव होता. कारण की एक युवा सरपंच जो सातत्याने झगडतो, लोकांच्या प्रश्नावर आंदोलन करतो, असा एक नेता जिल्हा परिषदेच्या सभागृहात जाणं गरजेचं होतं अशी त्यांच्या समर्थकांची भावना होती. खरं तर मंगेश साबळे यांच्यासाठी आंबे अभिनंदनाच्या पोस्टही पडू लागल्या. आमदारांनी म्हणजे विशेषतः बीड जिल्ह्यातील आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी तर त्यांचं अभिनंदन करणारी पोस्टही टाकली होती. मात्र ऐनवेळी असं काय झालं ज्यामुळे हा निकाल फिरला आणि मंगेश साबळे यांच्या अभिनंदनपर पडलेल्या पोस्ट डिलीट करण्याची वेळ आली, तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. मंगेश साबळे हे एक लोकप्रिय सरपंच आहेत. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून रावसाहेब दानवे जे भाजपचे उमेदवार होते त्यांच्या विरोधात लढवली. त्यावेळी रावसाहेब दानवे हे रेल्वेचे राज्यमंत्री होते. एका केंद्रीय मंत्र्याच्या विरोधात मंगेश साबळे यांनी निवडणूक लढवली. मराठा आंदोलनातलं एक मोठं नाव असल्यामुळे मर त्या मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांना पाठिंबाही प्रचंड मोठा होता. वातावरण असं झालं की दानवेंना ही निवडणूक जड जाऊ लागली. मंगेश साबळे ताकदीने प्रचारात उतरले. तरुणांनीही मंगेश साबळेंना प्रचंड मोठी साथ दिली. संभाजीनगर जिल्ह्यातले जरी ते असले तरी त्यांचा विधानसभा मतदारसंघ हा जालन्यात येतो आणि फुलंब्री तालुक्यातल्या या तरुण सरपंचाने दानवेंच्या नाकीनऊ आणले आणि या निवडणुकीमध्ये साधारण दीड लाखाच्या आसपास म्हणजे दीड लाखांच्या वर मतं घेतले. रावसाहेब दानवेंचा या मतांमुळे अक्षरशः पराभव झाला. काँग्रेसला इथे खातं उघडता आलं. काँग्रेसने जालना लोकसभा मतदारसंघ जिंकला मंगेश साबळे यांनी घेतलेल्या दीड लाख मतांमुळे.
एकेकाळी मराठा आरक्षण आंदोलनासाठी स्वतःची गाडी पेटवणारे मंगेश साबळे महाराष्ट्राला माहीत झाले होते. मराठा आरक्षण चळवळीत मनोज जरांगे यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलं, पण नंतर झालेल्या मतभेदांमुळे मंगेश साबळे यांनी या चळवळीतून दूर होऊन स्वतंत्रपणे काम करण्याचा निर्णय घेतला. या काळात नेमकेच गेल्या वर्षी विवाहबद्ध झालेले मंगेश साबळे लोकांच्या प्रश्नावर काम करत होते. वेगवेगळी आंदोलनं सुरू होते. कधी पाणी प्रश्नावर काम करत होते तर कधी गावातल्या लोकांच्या समस्यांवरती ते आंदोलनं करत होते. त्यांची आंदोलनं प्रचंड गाजत होती. अशातच जिल्हा परिषदेची निवडणूक लागली. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत लोकांनी आग्रह केला की मंगेश साबळे यांनी अर्ज दाखल करावा, कारण लोकसभेत त्यांचा पराभव झाला होता. त्यांना जे यश अपेक्षित होतं ते त्यावेळी मिळालेलं नव्हतं आणि त्यामुळे एका वैधानिक पदावर जाण्यासाठी आता जिल्हा परिषदेत त्यांनी अर्ज भरावा अशी लोकांची मागणी होती. लोकांच्या आग्रहाखातर सोशल मीडियावरच्या सपोर्टमुळे मंगेश साबळे यांनी हा अर्ज भरला. सोशल मीडियावरचा पाठिंबा हा नेहमी मतांमध्ये रूपांतरित होतो असं नाही, याचंही आणखी एक उदाहरण आलं आहे. यापूर्वी अनेक उदाहरणं, उदाहरणार्थ राज ठाकरेंचं भाषण हे तुम्ही पाहिलं असेल, ती उदाहरणं आजपर्यंत आपण पाहिली असतील. मात्र मंगेश साबळे यांचं उदाहरण पुन्हा एकदा समोर आलं. सोशल मीडियावर प्रचंड पाठिंबा असला तरी मंगेश साबळे प्रचाराला उतरले. प्रचारातही त्यांना लोकांचा पाठिंबा मिळू लागला. मंगेश साबळे हे नाव त्यांच्या भागामधलं मोठं नाव आहे. लोकांना मंगेश साबळे कोण हे सांगण्याची गरज नव्हती. लोक मतदानरूपी आशीर्वाद देतील याची मंगेश साबळे यांनाही खात्री होती. मात्र घडलं वेगळंच. प्रत्यक्ष मतमोजणी जेव्हा सुरू झाली तेव्हा मंगेश साबळे सुरुवातीच्या काही फेऱ्यांवर मध्ये आघाडीवरती होते. भाजपला त्यांचं कडवं आव्हान होतं. पुढे भाजपचा उमेदवार पिछाडीवर गेल्यानंतर मंगेश साबळे समर्थकांच्या पोस्ट पडायला लागल्या अभिनंदनाच्या. मंगेश साबळे समर्थकांनी ज्या पोस्ट सुरू केल्या त्या प्रचंड व्हायरल झाल्या. मात्र अजून काही फेऱ्यांची मतमोजणी ही बाकी होती. या फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण होता होता अभिनंदनाच्या ज्या पोस्ट होत्या त्या सर्वदूर मराठवाड्यात पोहोचल्या. पण प्रत्यक्षात जेव्हा निकाल लागला तेव्हा मंगेश साबळे यांचा पराभव झालेला होता. सुरेश धस यांनीही अभिनंदनाची पोस्ट केली. अनेक लोकांनी मंगेश साबळे हे विजयी झाल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाच्या पोस्ट केल्या. मात्र नंतर या पोस्ट डिलीट करण्याची वेळ आली. ही अर्थातच अभिनंदन करण्याची केलेली घाई होती, कारण काही जे भाग होते त्याची मतमोजणी बाकी होती आणि वडोद बाजारमधून भाजपच्या उमेदवाराने मंगेश साबळे यांचा पराभव केला. या निवडणुकीत खरं तर वडोद बाजार हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो आणि यावेळी युती नसल्यामुळे कदाचित मंगेश साबळे यांना त्याचा तोटा झाला. मंगेश साबळे हे महाराष्ट्रातलं आणि मराठवाड्यातलं जरी मोठं नाव असलं, सोशल मीडियावरचं एक सक्रिय नाव असलं तरी त्यांना जो पाठिंबा सोशल मीडियावरती मिळत होता तो पाठिंबा त्यांच्या झेडपी सर्कलमध्ये न मिळाल्यामुळे मंगेश साबळे यांचा हा पराभव झाला. मंगेश साबळे यांच्या पराभवावरती तुमचे मत कमेंटमध्ये लिहा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा.